नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत या 7 योजना सांगणार आहोत तुम्हाला. त्या 7 योजनांचा फायदा तुम्ही या ठिकाणी घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या 7 योजनांबद्दल पूर्ण माहिती या ठिकाणी होऊन जाईल. त्याचबरोबर व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच प्रकारची योजना माहीत पडतील तुम्हाला, अशा माहिती पडतील, ठीक आहे. तर हे बघा, आज पहिली योजना आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. काय आहे? प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. मी तुम्हाला 7 योजना या ठिकाणी सांगणार आहे. त्या सातहीच्या सातही योजना लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक लिहून ठेवा आणि त्या योजनेचा फायदा घ्या. कारण अशा प्रकारच्या योजना मित्रांनो सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी कोणीही सांगत नसते, ठीक आहे. तर तुम्ही कृपया करून ही योजना, या योजनेचा फायदा घ्या. तर मी तुम्हाला 7 योजना या ठिकाणी सांगणार आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि त्याचबरोबर मी रोज रात्री 10 वाजता लाईव्ह येत असतो या आपल्या चॅनलवरती, तिथे येऊन तुमचे प्रश्न विचारू शकता. त्या ठिकाणी लाईव्ह येऊन मी शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचं काम करतो. सर्वसामान्य नागरिकांना ज्या अडचणी येतात त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी देण्याचं काम त्या ठिकाणी करतो. तर सुरुवात करूया. पहिली योजना प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. प्रधानमंत्री विश्वकर्मा कर्मा जी योजना आहे, या योजनेअंतर्गत तुम्हाला भारत सरकारकडून, केंद्र सरकारकडून या ठिकाणी 2.5 लाख ते 2 लाखापर्यंत कर्ज मिळते आणि ते कर्ज त्याने तुम्ही घर बांधू शकता आणि ते अत्यल्प कमीत कमी दरामध्ये भेटते. त्यानंतर प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, ठीक आहे. दुसरी योजना आहे, आणि दुसरी योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. यामध्ये एक फॉर्म असतो प्रधानमंत्री, तो फॉर्म तुम्हाला सेतूवर भरावा लागतो. तो भरला तुम्ही की प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं रजिस्टर होऊन जाते आणि त्यासाठी तुमचे कागदपत्र लागतात, जसं की तुम्ही शेतकरी असल्याचे पुरावे, तुमचा आधार कार्ड, बँक खातं, तुमचा पत्ता, शेतकरी असल्याचा पुरावा, या सर्व गोष्टी तुम्ही ठिकाणी दिल्या की तुमचं नाव होऊन जातं. दुसरी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला घर बांधून मिळतं सरकारकडून, ठीक आहे. आणि घर बांधण्याकरता शासनाकडून पैसे भेटतात. तर ते सुद्धा योजना त्या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे योजना. या योजनेचा सुद्धा तुम्ही फायदा घ्या मित्रांनो. आणि सर्वात पहिले अशा प्रकारच्या योजनाचा फायदा घेण्यासाठी ग्राहक सेवा केंद्रावर तर तुम्ही उद्याच असाल, परंतु आज सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नाहीतर येणाऱ्या योजना तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही लवकरात लवकर. म्हणून माझ्या भावांनो, आपली आवास योजनाबद्दल सांगितलं, आता पुढच्या लेबर योजना. आता बघा, प्रधानमंत्री लेबर योजनाबद्दल आपण बोलत आहोत. प्रधानमंत्री लेबर योजना अशी आहे की यामध्ये तुम्ही बरेचसे जण पहिल्यांदा ऐकत आहे की प्रधानमंत्री लेबर योजना काय आहे. तर प्रधानमंत्री लेबर योजना जी योजना आहे यामध्ये 60 वर्षे तुम्हाला पैसे भरावे लागतील. कमीत कमी शुल्क जेवढं ठरवलेलं आहे शासनाने तेवढं भरावे लागते. 60 वर्षानंतर सरकार तुम्हाला पेन्शन देणार आहे. ज्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याला पेन्शन मिळते त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा पेन्शन मिळणार आहे 60 वर्षाच्या नंतर. ठीक आहे, त्याला म्हणतात लेबर योजना. ठीक आहे, त्याचबरोबर आहे किसान प्रधानमंत्री फसल योजना. प्रधानमंत्री फसल योजनासुद्धा आहे. त्या फसल योजने अंतर्गतसुद्धा तुम्ही या ठिकाणी जाऊन फॉर्म भरू शकता ग्राहक सेवा केंद्रावरती आणि त्याच्याकडून अधिकची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर प्रधान PM किसान योजना हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर अशा नवनवीन योजना शासन या ठिकाणी घेतच असते. कदाचित माझ्याकडून जर एखादी योजना जर राहिली बी असेल तर डिस्क्रिप्शन माझ्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक ऑप्शन आहे, ते मोर नावाचं ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही दाबा. तुम्ही मोर नावाचं ऑप्शन दाबलं त्या ठिकाणी तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या योजनेची माहिती भेटून जाईल. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल जी पोस्ट येतात, जी मेसेज येतात त्याच्यामध्ये सगळ्या योजना असतात. ठीक आहे, तर हा जो व्हिडिओ आहे तुमचे शेतकरी मित्र आहे त्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या शेतकरी मित्रांनासुद्धा फायदा होईल. तुमच्या ओळखीचा ग्रुप असेल तर ग्रुपवर पण टाका, त्यांनासुद्धा फायदा होईल. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका. आणि रोज रात्री मी 10 वाजता या ठिकाणी आपल्या चॅनलवर लाईव्ह येतो. लाईव्ह येण्याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाची मी त्या ठिकाणी लाईव्ह उत्तर देतो. त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचं काम मी करतो. त्या ठिकाणी विद्यार्थी वर्गाचं प्रतिनिधित्व, त्याचबरोबर प्रश्नाचे उत्तर देण्याचं काम, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम त्यांना देतो मी. ठीक आहे, अशा प्रकारचं काम मी त्या ठिकाणी लाईव्ह करतो, तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता. ठीक आहे, तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच माहितीसाठी. अशाच प्रकारची योजना कोणी कोणाला सांगत नसते, कोणीच कोणाला अशा प्रकारची योजना सांगत नसते. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.